नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आपण टेन्सचे का टेन्सचे काही प्रकार पाहत आहोत. विद्यार्थ्यांनो, tense म्हणजे काय तर काळ. मी तुम्हाला पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये tense म्हणजे काय हे सांगितलेलंच आहे, त्याचे सब काइंड सांगितलेलेच आहेत. विद्यार्थ्यांनो, आज आपण मागील व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांनो आपण सिम्पल प्रेझेंट tense पाहिलेला होता. आज आपण बघणार आहोत simple past tense. Simple present tense म्हणजे काय होता? साधा वर्तमान काळ. आणि आज आपण बघणार आहोत साधा भुतकाळ. आता साधा भुतकाळ म्हणजे काय तर विद्यार्थ्यांनो, ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, जसं की मी पुण्याला गेले, या गोष्टी सांगण्यासाठी मी अभ्यास केला, तिने पुस्तक पकडले, त्याने चेंडू फेकला, मी तिला आज भेटले, या ज्या गोष्टी आहेत त्या साध्या भूतकाळातल्या गोष्टी आहेत, बरोबर आहे. तर याच गोष्टी आता हेच वाक्य भूतकाळातील वाक्य कशा पद्धतीने करायचे किंवा simple past tense नेमका करायचा काय, त्याच्यामध्ये काय चेंजेस होतात हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि विद्यार्थ्यांनो, जो काही ग्रामरचा भाग आहे तो ग्रामरचा भाग अगदी सुरुवातीपासून तुम्ही जर व्यवस्थित अभ्यासला तर शेवटपर्यंत तो तुम्हाला विसरता शक्य नाही किंवा विसरता येणं शक्यच नाही किंवा तुम्ही विसरूच शकत नाही. जसं की बघा, आणि tense किंवा कुठलाही प्रकार असेल तो ग्रामरचा जो भाग आहे तो कधीही बदलत नसतो. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ जो आहे तो तुम्ही व्यवस्थित आणि केअरफुली नक्कीच बघत चला. बघा, आता simple past tense म्हणजे काय तर साधा भुतकाळ. आता साधा भुतकाळ म्हणजे काय तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे, मी अभ्यास केला, मी जेवण केलं, हम्म तिने पुस्तक पकडले, ठीक आहे. त्याच्यानंतर काय, त्याने चेंडू फेकला. तर या ज्या क्रिया आहेत त्या होऊन गेलेल्या क्रिया आहेत आणि हे सांगण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी जो काळ वापरला जातो त्याला साधा भुतकाळ असं म्हटलं जातं. आता साध्या भूतकाळामध्ये नेमकं वाक्यामध्ये काय बदल होतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा विद्यार्थ्यांनो, साध्या भूतकाळामध्ये कर्त्यानंतर मुख्य क्रियापदाचं दुसरं रूप वापरलं जातं, ठीक आहे. साध्या वर्तमान काळामध्ये आपण मेन व्हर्बचं फर्स्ट फॉर्म वापरलं होतं आणि त्याला एस किंवा ई एस प्रत्यय लावला होता. आता आपल्याला इथं मेन व्हर्बचं कुठलं रूप वापरायचं आहे, दुसरं रूप म्हणजे भूतकाळी रूप वापरायचं आहे. आणि स्ट्रक्चर काय आहे बघा, सब्जेक्ट प्लस मेन व्हर्बचं दुसरं रूप प्लस ऑब्जेक्ट. तर याला subject plus M V two plus object असं म्हटलं तरी चालतं. एम व्ही टू म्हणजे मुख्य क्रियापदाचं दुसरं रूप, दुसरं रूप हे भूतकाळी रूप असतं, हे कायम लक्षात ठेवायचं. आता फॉर एक्झाम्पल मध्ये बघूया, तर Ramesh is playing football.
Ramesh is playing football. आता आपल्याला काय करायचं, याचा simple past tense करायचा आहे. सगळ्यात अगोदर हे इज आहे त्याला काढून टाकायचं आहे. म्हणजे जे काही हेल्पिंग वर्ब आलेलं आहे ते वाक्यातील काढून टाकायचं. कुठलंही येऊ द्या, एम is R येऊ द्या, शाल, will, जे काही येऊ द्या ते आपल्याला सगळ्यात अगोदर काढून टाकायचं आहे. हेल्पिंग वर्ब मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेले आहे. तर हे हेल्पिंग वर्ब काढून टाका. त्याच्यानंतर जे, जे येणार आहे ते आपलं मुख्य क्रियापद असणार आहे. तर आता इथं प्लेइंग हे आपलं मुख्य क्रियापद आलेलं आहे आणि ह्याचं मेन वर्ब आहे प्ले. ठीक आहे, याला I N G प्रत्यय लागलेला आहे म्हणजे हे चौथं रूप आहे. तर आता प्लेइंगचं, आता प्लेचं सेकंड फॉर्म काय आहे, प्लेड, करेक्ट आहे. आणि हे झालं आपलं त्याच्यानंतरचा जो भाग आहे तो झाला आपला ऑब्जेक्ट. काय झाला? ऑब्जेक्ट. रमेश काय झाला? सब्जेक्ट झालं. हेल्पिंग वर्ब काढून टाकायचं आहे. प्लेइंग काय झालं आपलं? वर्ब झालेला आहे. एवढ्याच वाक्याचा विचार करायचा आहे. सोपं आहे, स्ट्रक्चर नुसार करा. सब्जेक्ट घ्या सुरुवातीला वाक्याच्या, रमेश इज काढून टाकलेला आहे. प्लेइंगचा पण काही संबंध नाहीये. मेन व्हर्बचं दुसरं रूप घ्यायचंय, मग काय आहे प्लेचं प्लेड. ठीक आहे, आणि नंतर वाक्यातील ऑब्जेक्ट. म्हणजे बघा काय बदल झाला वाक्यामध्ये, काहीच नाहीये बदल झालेला, फक्त आपण हेल्पिंग वर्ब जे आलेले आहे ते काढून टाकलेलं आहे आणि एम व्हीचं आपल्याला दुसरं रूप घ्यायचं आहे. बाकी वाक्यामध्ये कुठलाही बदल होत नाही, इकडचं तिकडं काहीही होत नाही. खूप सोपा tense आहे, तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. पण यामध्ये तुम्हाला जे मेन वर्ब आहेत ना त्याचे दुसरी रूप माहिती असणं गरजेचं आहे विद्यार्थ्यांना. दुसरं वाक्य बघा, she will sing a song. आता she will sing a song, sing first form आहे. आता याचं सेकंड फॉर्म काय आहे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. हेल्पिंग वर्ब will आलेला आहे, ह्याला काढून टाकायचं आहे. मी अगोदरच सांगितलंय की वाक्यामध्ये हेल्पिंग वर्ब जे काही आलं असेल त्याला सरळ फुली मारायची, त्याचा काहीच संबंध येत नाही. सब्जेक्ट कोणता आहे? शी. त्याच्यानंतर मेन वर्बचा आपल्याला सेकंड फॉर्म घ्यायचं, sang. She sang a song. वाक्यातील ऑब्जेक्ट आहे a sing, sorry a song, आणि आपल्याला सिंगचं सेकंड फॉर्म वापरायचं आहे sang. त्याच्यानंतर बघा, I shall meet her today. इथं सुद्धा हेल्पिंग वर्ब कोणता आलेला आहे? शाल. त्याला फुली मारून टाका, ते उडून जाणार आहे, ते आपल्या जवळ थांबणार नाही किंवा आपल्या उत्तराच्या वाक्यामध्ये त्याला अजिबात सुद्धा जागा नाहीये. ठीक आहे, I shall meet her today हे वाक्य आहे. तर आता मीटचं सेकंड फॉर्म आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, सब्जेक्ट कोणता आहे वाक्यामध्ये? आय आहे. मेन वर्ब कोणता आहे? मीट आहे. आणि वाक्यातील ऑब्जेक्ट कोणता आहे? हर टुडे. ठीक आहे, तर सुरुवातीला आपल्याला सब्जेक्ट घ्यायचा आहे आय.
मीटचं सेकंड फॉर्म घ्यायचा आहे मेट आणि वाक्यातील ऑब्जेक्ट घ्यायचा आहे हर टुडे. बघा विद्यार्थ्यांनो, किती सोपे वाक्य आहेत आणि जर तुम्ही हा video skip न करता शेवटपर्यंत बघितला ना, तुमचं एकही वाक्य चुकणार नाही. simple past tense कधीही चुकणार नाही. त्याच्यानंतरचं वाक्य बघा, He will go to Pune. ठीक आहे, वाक्यातील हेल्पिंग वर्ब काढून टाका. सब्जेक्ट कोणता आहे? ही. मेन वर्ब कोणता आहे? गो. आणि ऑब्जेक्ट कोणता आहे? टू पुणे. ठीक आहे, मग आता गोचं फर्स्ट फॉर्म, हे गो फर्स्ट फॉर्म आहे. सेकंड फॉर्म काय आहे याचं? करेक्ट, कोणता आहे? वेंट. चला सब्जेक्ट घ्या, he went. Main वर्बचं सेकंड फॉर्म आणि वाक्यातील ऑब्जेक्ट. बघा विद्यार्थ्यांनो, वाक्य काय बनलं? He went to Pune. विद्यार्थ्यांनो, पुढचं वाक्य बघूयात आपण. बघा, Meena had started new English school. Meena had started new English school. सगळ्यात अगोदर मी जे सांगितलं होतं तुम्हाला की वाक्यामधील हेल्पिंग वर्ब काढून टाकायचं आहे. हेल्पिंग वर्ब काढून टाकल्यानंतर आपल्याला मिळतो सब्जेक्ट, मेन वर्ब आणि ऑब्जेक्ट. ठीक आहे, आता मला सांगा यामधील सब्जेक्ट कोणता आहे? मीना. बघा विद्यार्थ्यांनो, आणि गंमत अशी आहे की आपल्याला जे भूतकाळी रूप वापरायचं आहे ते ऑलरेडी आपल्या वाक्यामध्ये आलेलं आहे. या तर वाक्यात आपल्याला काहीच करायचं नाही, फक्त हॅड काढून टाकायचंय. हेल्पिंग वर्ब काढून टाकल्यानंतर जो वाक्याचा भाग राहतो तो वाक्याचा भाग आपल्याला कर्त्यापासून मेन वर्ब ते ऑब्जेक्ट पर्यंत ऍज it is लिहून काढायचा आहे. बघा मी काय केलं, जे हेल्पिंग वर्ब आहे त्याला फुली मारलेली ते काढून टाकायचे, मीना. त्याच्यानंतर ऑलरेडी आपलं दुसरं रूप आलेलं आहे स्टार्टचं स्टार्टेड आणि वाक्यातील ऑब्जेक्ट घ्या न्यू इंग्लिश स्कूल. बघा एवढे सोपे वाक्य आहेत, एवढा सोपा आहे हा simple past tense. ठीक आहे, Sachin will mend my bicycle. Sachin will mend my bicycle. आता याच्यामध्ये सुद्धा आपलं जे मेन व्हर्ब आहे ते बघा मेंड. ठीक आहे, आणि इथं हेल्पिंग व्हर्बला काय केलेलं आहे आपण, राऊंड मारलेला आहे, म्हणजे त्याचा काहीही संबंध नाही. वाक्यातील कर्ता कोणता आहे? सचिन. त्याच्यानंतर मेंड, मेंडेड, ईडी, हा माय बायसिकल. वाक्यातील ऑब्जेक्ट घेऊन फुल स्टॉप द्यायचा आहे. त्याच्यानंतरच Mohan will complete his homework. Mohan will complete his homework. वाक्यामधील कोणते हेल्पिंग वर्ब आहे? विल. ते काढून टाकायचं आहे. वाक्यातील सब्जेक्ट सांगा मला, मोहन. त्याच्यानंतर मेन वर्बचं आपल्याला दुसरं रूप घ्यायचं आहे. कम्प्लीटचं काय होणार? कम्प्लिटेड. त्याच्यानंतर वाक्यातील ऑब्जेक्ट his homework.
काय झालं? Mohan completed his homework. त्याच्यानंतर Meera will visit our classes. Helping verb काढून टाका, वाक्यातील सब्जेक्ट घ्या मीरा. त्याच्यानंतर विजिटचं दुसरं रूप घ्या, भूतकाळी रूप विजिटेड. त्याच्यानंतर ऑब्जेक्ट घ्या our classes आणि फुल स्टॉप. बघा, Deepika will win first prize in school. आता याच्यातील हेल्पिंग वर्ब कोणता आहे? विल. त्याला राऊंड मारून टाका, ते घ्यायचं नाही. मेन वर्ब कोणता आहे? विन. त्याचं भूतकाळी रूप काय आहे? ऑन. ठीक आहे, मग वाक्यातील सब्जेक्ट घ्या Deepika won first prize in school. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण simple past tense अगदी सोप्या पद्धतीने केलेला आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ हे तुम्ही कमेंट्स मध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.